तिथं काही लाजाच नाही लाजाच नाही म्हणजे फुल म्हणजे झालं का म्हणजे ते म्हणजे त्या माझ्या मिशा बघितल्या आणि एक फुलगी म्हणजे स्टॅलिन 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 करून माझ्या मिशाचा मुका घेतला मी राज्याचं मुख्यमंत्री होतो आणि एकदा रशियन सरकारने सांगितलं की विधानसभेच्या सदस्यांचं एक शिष्टमंडळ रशिया पाठवा तर आम्ही पाच सहा लोकांची मी निवड केली आणि नंतर सहजच मी बाबूराव भेटल्याच्या नंतर म्हणजे बाबूराव रशियाला जाता का घर बाबा म्हणजे जायचं रशियाला नाही म्हणजे रशिया चांगला देश आहे बघून या तुम्ही कुठे जगात गेला होता का म्हणजे नाही गेलो म्हणजे मग रशियाला जायचं त्या शिष्टमंडळात आम्ही त्यांचं नाव घातलं त्यांना सांगितलं हे धोतर कोट आता काढा म्हणजे चांगला शर्ट बुशर्ट पॅन्टीन घालून आता जावं लागेल ला। ते टाईप ही काही नाही म्हटले पण जास्तीत जास्त बुशर्ट फॅन्ट तयार झाले आणि मुद्दाम त्यांचे बुशर्ट फॅन्ट मुंबईतल्या ते एका टेलरकडनं मी स्वतः सांगून शिवून घेतले आणि ते शिवताना त्यांना सांगितलं की स्टॅलिन घालायचं ना रशियाचे जे प्रमुख होते स्टॅलिन त्यांचा एक विषय ऐकून असे कॉलर तिथं दोन खिसे वगैरे असा शर्ट आणि पॅन्ट असायची बाबूरावच्यासाठी आम्ही ते शिवलं बाबूराव गेले बरोबर त्यांना सांगितलं हेच कपडे घालतात तेवढं बघा त्याप्रमाणे तसे कपडे घालून ते मास्कोमध्ये गेले मास्को विद्यापीठामध्ये भारतीय शिष्टमंडळ जाणार नव्हतं तिथेही गेले तिथं काहीतरी झालं म्हणून माझ्या आलो बाबूरावला म्हटलं परत आल्यावर कसं काय दरा दौरा झाक झाला म्हणजे लई बघायला मिळालं म्हणजे काय देश म्हणजे विमानात काय काय सुई काय काय म्हणजे बाबा दुसरं काहीतरी ऐकलं काय ऐकलं म्हणजे तुम्ही विद्यापीठात गेल्यावर काहीतरी एक मुलगी तुम्हाला भेटली म्हणून म्हणजे काय तिथं काही लाजच नाही लाजच नाही म्हणजे म्हणजे झालं काय म्हणजे म्हणजे माझ्या मिशा बघितल्या आणि एक मुलगी म्हणजे स्टॅलीन स्टॅलिन स्टॅलीन करून माझ्या मिशाचा मुका घेतला सगळ्यांच्या समोर चार चौघात म्हणजे काय या बाया म्हणजे पुन्हा असल्या देशात मला म्हणजे असो तर ही अशी अनेक पण जीवाभावाची माणसं संकटाच्या काळामध्ये पहाडासारखी सारखी पाठीमागं उभी राहणारी माणसं